जेवढी चांगली तुम्ही उकल करणार तेवढं चांगलं होणार.
<laughs> गुळाचा चाय जास्त उकळ केली की चासणी बन
मग तो साखरचा आहे. त्या दिवशी तेवढ्या मोठ्या शॉपमध्ये शोधत तिथे नाही भेटला, इथे भेटला. बघा मानसी कलेक्शन मध्ये आहे. ते तर काहीच नाही, झाल्यावरती तुम्ही फक्त बघाच.
आणि इतका टेस्टी होते ना, फक्त एकदा असं करून बघा.
हा
थांब ना.
कसं करते?
ए हड
ए ए कावड्याला असं दाखवते,
ये बोलले का नाही बघा बोल. हा.
ए हड
एक ते करून बोल.
ए
ए
ए हड ए.
नमस्कार सर्वांना. तर आज आपण ब्लॉगला सुरुवात करतोय संध्याकाळी पाच वाजता.
हो, थोडा काम होतं आमच्या बाहेरचं, आम्ही ते करून आलोय.
सानू ते काय ना स्कूल मधनं आले ये ना का.
काय झालं, तिला आम्ही सोडून गेलो ना, ती बोलते मी तिला बाहेर यायला अजिबात आवडत नाहीये, तर ती घरातच असते.
हा नीट बस, नीट बस.
दमली आहे तू? झोपली नाही तू?
ती बघा Litchu पण आली.
हे बघा, मी डोका असे केस खराब केले ना हिने माझे, पूर्ण केस ड्राय केले, ड्राय.
हा ए उडल बघा.
हे बघा ड्राय झाले हिचे केस.
आणि स्नेहा आता इथे लाडू खाते.
भरपूर भूक लागली, जेवून गेले पण गोळी खाते ना, त्याच्यामुळे मला भूक वाढली आहे, तर मी बोलले लाडू खाते.
हा आणि तब्येत कशी आहे तुझी आता?
आणि आता बरं वाटते.
बरी आहे ना? आपल्या युट्यूब फॅमिलीला सांग. हा
हो, आता बरं वाटते. जी गोळी डॉक्टरने दिली ना त्याच्या खाल्यानंतर मला रात्री थोडा त्रास झाला, पण आता बरं आहे, कारण मी अर्धी खाली गोळी त्याची.
हा आणि आम्हाला ना तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करायची आहे. तर गुड न्यूज ही आहे का बाबा महाकालचा बुलावा आपल्याला आलेला आहे.
हो, जेव्हा आम्हाला कळालेलं का आपला लोन नाही होत, तेव्हा आम्ही तेव्हाच विचार केला बाबाकडे जायचं आहे.
हा
एवढी इच्छा आमची होती ना ती स्ट्रॉंग की आम्ही तिकीटसाठी बघितला आणि लगेच कन्फर्म झाले आमचं तिकीट.
हम्म. हो
कारण ना एक एक दीड दीड महिने अगोदर तिकीट काढावं लागते बाबाकडे जायला.
हा बरोबर. तर आमचं तिकीट वगैरे कन्फर्म झालेलं आहे ना. आज आम्ही आता थोडी फक्त आम्हाला बाहेर जायचं, थोडंसं नॉर्मल अशी हलकी फुलकी शॉपिंग करायची आहे.
शॉपिंग करायची बस. हो,
आणि आपला तिकीट किती तारखेचं आहे? कालचाच ना?
आपला उद्याच आहे पाच तारखेचा.
उद्याच पाच तारखेचं आहे.
हो, तर बाबांनी बोलवलं हे खूप इम्पॉर्टंट माहिती आहे, कारण कधी कधी ना आम्ही खूप आधीपासून बाबाचा बोलतो ना की हे घेतलेलं आहे, काय बोलतो आपण, एक्सपिरियन्स आलाय आम्हाला, अनुभव आलाय.
तर आता हा
जेव्हा पण आपण जायचा विचार करतो ना, काय ना काय अडचणी येतात, काय ना काय प्रॉब्लेम होते. माझ्या पायाला लागलेलं हे करच नाही, तुझा पाय जसं ठीक झाला ना येऊ जाऊ आपण, लगेच मी बुकिंग करेन.
हम्म.
पण ते पायाला लागून सहा महिने झाले
किती वेळा आम्ही ट्राय केला, किती वेळा बुक करण्याचा प्रयत्न केला, तिकीट होतच नव्हता, होतच नव्हता.
नव्हता. हो,
पण त्या दिवशी कसं काय माहिती काय झाला एकदाशी, त्या दिवशीच झाला.
झाला खरंच. ते बोलतात ना,
आम्ही विचार केलेला की नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपण सांगूया, पण नंतर आम्ही सांगितलं की नाही, आपण एक दिवस अगोदर सांगूया.
सांग अगोदर सांगूया.
मी ते
हा
हो,
मम्मा सांगत होते पण पप्पांनी नाही बोलू दिला.
हा बरोबर.
मग पप्पाला आज सांगूया.
हा.
खुश आहे ना तू?
ए, जायचं मग शॉपिंग करायला.
हो जाऊ ना.
हा, करूया, शॉपिंग करूया.
तुला कसं वाटतंय महाकालला गेल्यावरती बाबांच्या इथे?
भारी वाटत.
भारी वाटते ना, सानूला मजा येते.
भारी वाटतंय ना? हा
आणि ना उद्या आमची सुट्टी असणार आहे, कारण गुरु नायक गुरु नानक जयंती आहे.
हा हा
त्याच्यानंतर मग एक दोन दिवस आपण तिला सुट्टी घेतो. ठीक आहे, आम्ही टीचरला बोलूया.
हम्म हम्म.
काय नाही होईल.
तर आता आम्ही ना शॉपिंगला जाणार आहोत. आणि आपला कसं घरातला तो वाडा कोलम भात आहे ना, राईस, तो संपलेला आहे, तर तो पण मार्केटमधनं घेऊन येऊया ना, रेग्युलर दुकानामधनं.
हो, घेऊन येऊ येता येता. तर आता ना मी तुम्हाला चहा दाखवते. एक ताईंची कमेंट वाचलेली मी की चहाची रेसिपी दाखवा.
चहाची रेसिपी दाखवते. हा
आता गुळाची चहा बनवते मी.
ओके.
सर्वात आधी ना आला घेणार आहे.
एकदम सिंपल रेसिपी आहे. आला घेतलाय मस्तपैकी खलबत्त्यामध्ये आता टेचणार आहे.
असा चहा पण नसेल बनवता येते ना, पण ते प्रत्येकाचं पर अच्छा असं आहे का, म्हणून विचार.
गुळाचा चहा खराब होते, दूध फुटते चहा दूध हे टाकल्यावरती.
जरी खराब नसलं दूध तरी.
हा ना, मग फाटून जाते.
अच्छा,
आता लोक काय बोलतात त्यांच्या लँग्वेज माहित नाही, पण फाटून जाते चहा.
मग त्याच्यामुळे विचारला हे फक्त.
हा, मग खूप लोकांना नाही जमत चाय गुळाचा. बघा आता आला टाकलाय,
पाणी बघा थोडंसंच घेतलं, म्हणजे दोघांपुरता चहा किती बनेल. आणि आमच्या चहामध्ये ना दूध जास्त असते, पाणी कमी असते.
जास्त तर पाणी थोडं कमी असते.
मग त्यानंतर बुकी म्हणजे चहा पावडर, बुकी
बुकी बुकी
<laughs> बुकी खाने में क्या है बुकी.
बुकी
नंतर गुळ घेतलंय. अरे नवीन चॉपिंग फेकलं नाही वाटतं, राहू दे ना.
नाही राहू दे ना, आहे पण आता हे गुळासाठी घेतलं मी, फेकलं नाही म्हणजे.
ओके,
तर हे काळावाला गुळ आहे, तुम्ही मार्केटमध्ये जाणार ना तेव्हा तुम्ही काळा गुळ बोलले तर मिळेल तुम्हाला.
टोटल तुम्हाला तीन टाईपचे गुळ मिळतील, एक चिक्कीवाला हा एक आणि पावडर गुळ.
हम्म. आणि एक पावडर गुळ असते, पण पावडर गुळचा टेस्ट ना चांगला नसतोय. मी ते पण ट्राय केलं आणि त्याचा चहा पूर्ण खराब होते.
चांगला नसते ना. हो,
तर जेवढं आपल्याला गोड पाहिजे तेवढं टाकायचं
मस्तपैकी अशी चहाला उकल आलेली आहे बघा.
दूध.
लगेच नाही, आपल्याला अजून भरपूर थांबायचं आहे ना टाइम.
हो, दोन मिनिटापर्यंत थांबेल, थोडं कमी होऊन जाईल. पण हे बघा ना किती मलाई बनली आहे दुधाची, कारण गाईचं आणि हे म्हशीचं मी मिक्स केला.
हो. हम्म,
तरी ते एक कप मी भरून दूध ॲड केलंय. मलाई काढली कारण मलाई खूप जाड होती मग.
गाळून घेतलेलं आहे स्नेहाने.
हो, थोडं अजून लागेल.
तर आता दूध पण टाकलेलं आहे चहामध्ये.
बघा किती चांगल्या प्रकारे बॉईल होते आणि बिलकुल आपलं दूध इथे नासलेलं नाहीये. हे बघा.
हम्म, थोडासा पण तुम्हाला असा फाटलेला दूध दिसत नाही बघा.
हो, कारण चहा फाटल्यावरती कसं ते वेगळंच दिसते आणि टेस्ट तर एकदम बापरे कसं तरी येतोय.
आणि नासलेला ना आगरीमध्ये बोलतात ना.
नासलेलंच. आणि खूप लोक प्रत्येक जण अलग अलग बोलते, पण माहिती आहे ना खूप लोकांना सवय असते, जर आपण काहीतरी बोललो ना की त्याच्यात कमीपणा काढायचा असते असा.
हा. हम्म.
पण मी सगळे टाईपचे लँग्वेज बोलून टाकते, नासलेला, फाटलेला, अजून काय खराब झाला, अजून काय बोलू शकते याला, स्पॉईल झाला, चहा स्पॉईल होते गुळाचा.
<laughs> खराब झाला. हा, एकदम चांगल्या प्रकारे उकल आलेला आहे. जवळजवळ तीन मिनिटं असा उकळ येईपर्यंत ठेवलेला आहे. म्हणजे जेवढे तुम्ही चांगले उकल काढणार ना, मग जेवढी चांगली तुम्ही उकल करणार तेवढं चांगलं होणार.
जास्त पण नाही करायचा पण. <laughs> गुळाचा चाय जास्त उकळ केली की ते चासणी बनेल ते.
<laughs> मग तो साखरचा आहे. अच्छा असं आहे का?
साखर पण जास्त बॉईल केलं तर ते जास्तच मग हे असते, काय बोलत ते, खराब असते हेल्थसाठी.
तर हे बघा चांगल्या प्रकारे उकल आलेला आहे आणि फायनली चहा झालेला आहे.
करपल्यासारखं
काय घे. काय आला?
आवाज हे झाला खोकून खोकून. डेली ब्लॉगिंग खरंच थोडं डिफिकल्ट आहे, सगळं दाखवायला लागते, बोलायला लागते. आवाज बघा माझा कसं झालाय, आणि खूप खोकला येतो, खोकला येत आहे.
आवाजासारखा आवाज आहे. तर फायनली चहा झालेला आहे, तर चला आता चहा घेऊ. पाणी पी ना मग, एवढा खोकला होते तर.
पाणी पिला ना
ऍक्च्युली आम्हाला जायचं होता शॉपिंगला, झुडिओला, म्हणजे थोडीशी नॉर्मली शॉपिंग करायची सानूसाठी ना.
झुडिओला. हम्म पण सानू काय झालं, झोपून गेलीये. मग कसं झालं, आम्ही तिला उठवलीच नाही. आम्ही विचारलं की तिला झोपू दे म्हणून ना.
हम्म हा
आणि मी फॅन लावला, यांनी फॅन बंद केला.
आवाज ये ये.
हा ये, कुठे जाणार आता? सात वाजले, ती बोलते आता जाऊया. आणि आपण जात होतो कधी पाच वाजता, तेव्हा ती झोपून गेली.
हा
मग माझे काही काम राहिले ते मी करून घेतले. आणि आता ना माझे दोन ड्रेस आहे, आपण महाकाला जाणार तर अल्टर करायचे, तर ते घेऊन जाऊया.
हम्म
आणि मग काय तांदूळ वगैरे घेऊन येऊया.
वाडा कोलम तांदूळ पण घेऊन येऊया ना. काहीतरी बनवायचं आज नवीन.
काय बनवू आज मी? काय बनवू? तुम्ही काय खाणार?
नवीन म्हणजे खाणार ते डेलीचाच खाणार आपण. नवीन म्हणजे नवीन तांदूळ घेऊन येणार, तुम्ही काहीतरी असं नॉनव्हेज बनवूया मस्त.
काय बनवू? <coughs> चालेल, नॉनव्हेज बनवू आज.
तर आता आमचा चाय नाश्ता झालाय, सानू पण उठली, मस्त फ्रेश झाली. आणि आता आम्ही आलोत मार्केटमध्ये ना.
ते सर्वात आधी ड्रेस आपण घेऊया अल्टरसाठी.
काय खाणार आज?
काय खाणार? काहीच नको, काहीच नको.
काहीच नाही, नको आहे.
काय करणार मग?
ओके चालेल चल. ड्रेस अल्टर करायचे आहेत आता, होतील का? होतील ना.
अरे हिचा हिचा पकड पाहिजे तू.
पकड चालू तो. किती आहेत? दोन आहेत का?
हा एक म्हणजे एक पॅन्ट पण आहे त्याचा लूज आहे आणि एक टॉप आहे टॉप.
ओके, ग्रे कलरचा घेऊ ना.
मला ग्रे घ्या, चालेल. मला ग्रीन ग्रीन लागते ना.
तुला कुठला घेतला? कारण ट्रेनमध्ये आम्ही जेव्हा प्र लागतो प्रवास करता वेळे.
आणि हँकी अशी वस्तू आहे की किती घ्या ते हरवतात, भेटत नाही नंतर.
हा मानसी कलेक्शन मध्ये आलो होतो आम्ही आता. त्या दिवशी ते एवढ्या मोठ्या शॉपमध्ये शोधतो, तिथे नाही भेटला, इथे भेटला.
हे काय
बघा मानसी कलेक्शन मध्ये आहे ते. हा बरोबर, हेवी पण आहे. किती याला आहे? चारशे ऐंशी रुपयाला.
हा तो चारशे ऐंशी वाला, हा चारशे तीस वाला आहे तो.
हा कितीला आहे? चारशे तीस.
हा चारशे तीस.
चांगलं आहे ना.
क्वालिटी चांगलं बेस्ट आहे.
किती कमी होतील याच्यान?
रेट कसं आपला फिक्स रेट आहे, कारण ह्याच्यामध्ये कसं जास्त रेट नाही आपला, होलसेल प्रमाणे रेट आहे.
अच्छा, माहिती आहे, फिक्स रेट आहे माहिती आहे. घ्यायचं ये मग स्नेहा.
सध्या घेतलंय ना, म्हणून नंतर घेऊया.
चालेल मग नंतर घेऊ. तरी पण तुम्हाला जर हवं असतील ना तर तुम्ही इथे मानसी कलेक्शन मध्ये या, तुम्हाला मिळून जातील.
आत्ताच परवा
हा आपण शोधत होतो, पण ऑलरेडी आपण आता लाकडाचा घेतलेला आहे, नंतर घेऊया. कुठला हा चॉईस करते?
चांगलं वाटतंय ना बेबीसाठी?
हा छान वाटते, दाखव ना.
बघा थोडंसं कूल वाटते
अं, किती वर्षासाठी?
Three to four two to eight.
बरोबर तीन आहे ना वर्षाचं? okay. हे बघा इथे फाटलेलं आहे म्हणून आम्ही हा ड्रेस कॅन्सल करतोय.
बघा ना, महाग मग ड्रेस आणि फाटले.
मॉलमधून पण बघून घ्यावं लागतात कपडे.
आणि हे वाले घ्या ना मग. अरे हे बघ,
नको नको.
आहे का साईज?
हा, हे फाय टू सिक्स घेऊया.
चार ते पाच. हा
फाय टू सिक्स आहे ना, मोठे होतात ना मुलं लवकर. हा बरोबर आहे बघा ना.
हा चालेल. हम्म, सुंदर आहे, मस्त आहे. हा बघ किती मस्त आहे ना.
हा हा उलट चांगला वाटतं ना, कॅज्युअल टाईप.
हम्म, पाच ते सहा बरोबर ना?
हा घ्या याच. हा सुंदर आहे ना, हेच घेऊया.
हाच वाला घेऊया. सुंदर आहे हा.
चल टू टू थ्री किती वर्षाची आहे ती?
हा चालेल. अं, तीन वर्षाचे आहे.
येईल ना तिला?
तर आता मोमोज खायला बसलो आम्ही.
सानू खाते स्पेशली.
तू पण खा.
मी पण टेस्ट करणार आहे.
हा
चटणी दो ना दादा. Thank you. घे का तुम्ही पण.
घे. इथलं टेस्टी असतात मोमोज, कारण अं, मी तिकडनं घेतो ना, जेव्हा सांगतो सांग तिकडनं.
हा आपल्या इथून सेक्टर
हा
त्याचे मोठे भेटतात.
आठ दहा वाले.
हा मोठे असतात.
ते चटणी एकदम अलगच असते.
चटणी बरोबर नसते.
पीनटचं बनवतात ते काय होममेड
पीनटवाली चटणी, पीनटवाली.
खूप गरम आहे बाप, खूप गरम आहे बघा.
अच्छा टेस्टी.
मला एक पेक्षा मी जास्त नाही खाऊ शकत.
मला पण एक बस झाला. छान आहेत ना? तर आता ना आम्ही घरी आलो. तू काय दाखवते मम्मीला?
स्टिकर दाखवते.
स्टिकर तिने काय आलं ते मला दाखवत असते ना.
स्टिकर. कोणता आवडला तुला स्टिकर याच्यातनं?
मला दोन्ही आवडले. तुम्हाला कुठले आवडले?
मला हे वाले आवडले.
ए, ए, कारण की हे सॉफ्ट आहे म्हणून.
हा लि Litchu बघा, Litchu पाणी पिते.
पाणी पण नाही पित. कशी करते, घे पटापट चल.
नाही.
हा मस्त.
आपण नाही शिवायला येत पण नाही.
ते त्यांच्याजवळ मशीन असते ना, ते मशीनने बरोबर शिवतात.
काय झालं Litchu तुला?
Litchu किती ओरडते बघा, कान एकदम हे करते.
हा एकदम अलार्म असं जोरात वाजते कानातला आणि ती माझ्या कानामध्ये बसते.
हिचा डेंजर आवाज आहे.
हे भारी आहे उलटा.
हा थांबा, आता मी हात केला ना का
ए
अलार्मपेक्षा पण
बघा लगेच उडून जाईल. Litchu स्टेप अप ये गेले.
<laughs> काय झालं?
प्लीज.
तिला फॉर्म्युला पाहिजे का काय?
आता फॉर्म्युलाच पाहिजे तिला, सवय झाली.
हा ए Litchu बोलली ना. Litchu अरे वा,
अरे तुम्ही बघू नका ना, नाही बोलायला.
मग
तिथं असं बघा आणि शूट करा.
Litchu
अरे इथं लेच ना.
ओ, खुश झाली खुश झाली.
मम्मा मम्मा
कांदा एवढा स्ट्रॉंग आहे ना डोल्यामध्ये बघा.
एवढं कधी रडत नाही मी, डोळ्यातून पाणी.
याच्यामध्ये काही फरक असते का? तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. म्हणजे कांदा कसा ओळखायचा?
हा बिना याचा जेहरवाला कांदा ना, पॉइझन.
हा म्हणजे आपल्याला म्हणजे डोल्यामध्ये झोंबला नाही पाहिजे असा, असं काही असतो का?
बापरे,
नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, कारण याच्यातलं आम्हाला काही माहिती नाही.
नेहमी एवढा कांदा हे असतं ना आपलं स्ट्रॉंग.
हा
जेव्हा पण मी कट करते डोळ्यातून पाणी रेड होतं डोळ्यात, वाटत रडली आहे मी.
हा हा चॉपर आहे, मी करू का?
नाही झालं.
लगेच सर्व स्टॉप होते ना याच्यान.
हे बघ पाणी डोळ्यातून कसं पाणी येते, रडते मी.
हे बघ, पहिलं नक्की काय दाखवू? अश्रू दाखवू काही दाखवू?
कांदा टाक.
हा बघा कांदा बघा, आता अश्रू.
<laughs>
हा. आणि इथे आता कढाई ठेवली गॅसवरती आणि मार्केटमधनं चिकन आणला एकशे वीस रुपयाचा अर्धा किलो.
असंच चिकन आवडते मला.
ओके.
आता कसं आपण महाकालला चाललोय ना, तर तिथे कसं नॉनव्हेज खात नाही ना, बरोबर ना?
हम्म हम्म हम्म.
तर आपण आता माझं मन केलं नॉनव्हेज खायचं, ते पण चिकन खूप आवडते मला.
ओके. स्नेहाचा आणि सानूचा चिकन एकदम फेवरेट. नॉनव्हेज मध्ये काय काय तुला आवडते?
नॉनव्हेज चिकन आवडते आणि फिशमध्ये मला फक्त कोळंबी जास्त आणि नंतर बोंबील.
हा. हम्म.
आता बोंबील पण आवडायला लागले ना, पापलेट.
सानूला पण चिकन आवडते भरपूर ना?
हां, ती फक्त लेग पीसच खाते पण त्याच्यातला.
हा, चिकन मधलं ना.
हो, वॉश करतो पण इथे माझा मसाला रेडी होईल ना.
हा, तर एक तेल टाकलंय कढाईमध्ये, कढाई गरम झाल्यावरती. आणि मला ना चिकन मटन ऑलमोस्ट सर्व आवडते ना नॉनव्हेजमध्ये.
हम्म. हो, तुम्हाला सगळंच आवडते सर्व. तुमचं कसं हे पहिले लहानपणापासून तुम्ही खाल्लेलं आहे, बरोबर ना?
हा.
जे माणूस खाते त्याला तेच आवडते.
तू लहानपणापासून नाही असं काय ना मच्छी, फक्त चिकनच जास्त ना?
चिकन जास्त. आणि माझ्या इथे मम्मी काय फक्त बांगडा आणि इथे सुरमई बस तेवढंच बनवायचे.
हा. अच्छा.
झिंगा बिंगा म्हणजे तिथे झिंगा बोलतात मुंबईमध्ये, पण नाही.
हम्म हम्म. काली मिरी टाकली, तेजपत्ता टाकलेला आहे. चिकन आणि मटन जेव्हा बनवणार आणि तुमच्याकडं, आणि नंतर स्टार मसाला, स्टार मसाला नाही, स्टार फुल टाकलाय.
नाही आहे म्हणून टाकलं, कारण मी आपला मसाला बनते ना तेव्हा मी काढून ठेवते, नाहीतर काय एवढा हे नसतेच एवढा.
हा. तर कसं आहे माहितीये का, अख्खे मसाले आहे ना, जेव्हा तुम्ही मटन चिकन बनवणार ते टाकावेच लागेल, बरोबर ना?
हो हो
कारण याशिवाय तुम्हाला फ्लेवर नाही येणार. म्हणजे ते एक ती एक रेसिपी आहे. बिर्याणी कशी असतं, बिर्याणी मसाल्याशिवाय तुमची बिर्याणी तयार होणारच नाही.
हो, बरोबर.
तसा हे चिकन आणि मटन आहे, त्या हे अख्खे मसाले टाकल्याशिवाय होणार नाही. हिरवा वाटण ना, हिरवा वाटण टाकलेलं आहे.
हो,
हिरवा वाटणमध्ये मिरची, कोथिंबीर, आला आणि लसूण याचा मस्त हिरवा वाटण बनवलेलं आहे स्नेहाने.
लसूण बरोबर.
आणि मस्त असा हलका दोन ते तीन मिनिट आता शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
हो हो हो. फॉर्म्युला पाहिजे तुला?
फॉर्म्युला देते.
तुमच्या हाताने नाही पिला तुम्ही पूर्ण ना, पाडेल परत माझ्या तोंडावरती आपल्या ड्रेसवरती.
हम्म. हा बरोबर. नको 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 नको, ड्रेसवरती पाडेल, तिला बाहेर वाटलंच पाजू शकतेस मग तू. मी तोपर्यंत मिक्स करते, जा तू हे कर.
पाहिजेच का? चल मी हे घ्या, स्लो कर हा गॅस.
हा, तर स्नेहा लिचूला फॉर्म्युला पाजायला गेलेली आहे, तोपर्यंत मी जेवण बनवतोय. चला, कशी वाटते तुम्हाला माझ्या आजची Chicken recipe नक्की कमेंट करून सांगा. हा सानू बोलते कुछ भी काय पण. मग त्यानंतर कांदा. या रेसिपीमध्ये ना आपण मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे.
दोन कांदे घेतले मी.
दोन कांदे घेतलेले या रेसिपीमध्ये ना आपण दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे ना.
मग हो
आणि स्नेहा इथे चिकन मस्त स्वच्छ धुवून घेते. जवळजवळ दोन ते तीन वेळा वॉश करणार चांगल्या पाण्याने.
हो हो
आणि मी इथे कांदा शिजवते. आणि बघा आता चिकन ऍड करते कढईमध्ये स्नेहा. हो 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 क्या पीस आहे,
हा, चांगली कट करून घेतली.
मस्त कट केले ना.
हो
आणि कोंबडी जेव्हा पण घेणार ना तुम्ही, चिकन घेणार ना चिकनवाले जवळ मीडियम साईजची कोंबडी घ्या.
हो
जेवढी मोठी घेणार ना तेवढे ते घास नाही लागत, चिकन टेस्ट नाही लागत.
टेस्ट नाही लागत.
तर आम्ही काय करतो, जेव्हा पण आम्हाला चिकन खायचं असेल तेव्हा आम्ही मीडियम साईजची कोंबडी सांगतो कट करायला.
हो.
आणि शक्यतो ना आम्ही ना आमच्या डोळ्यासमोर त्याला कट करायला सांगतो, म्हणजे फ्रेश असं ठेवलेला घेत नाही आम्ही.
फ्रेश.
ठेवलेला घेतला ना तरी पण चिकन तो बरोबर नाही लागत. तर तुम्ही तुम्हाला ही इन्फॉर्मेशन देते का आम्ही चिकन कसं हे करतो, बरोबर ना.
कडक होतोय, कडक.
तुम्ही पण जेव्हा चिकनवाल्या जवळ जाणार ना त्याला सांगा का फ्रेश कापून द्या आम्हाला.
नाही तर कडक होतंय, मग शिजतच नाही. असं मटन सोबत पण होतंय लागतो.
आणि रबर सारखा मटन चिकन बनते, बरोबर ना.
हो बरोबर. तर आता आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकणार आहे मी.
आणि हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिला आहेच, तुम्ही आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
छान ऑर्डर करू शकता.
आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ.
हळद. नाही तर आपण सर्व एकत्र करून मिक्स करून घेऊया छान.
ओके, एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला आता मसाल्यांमध्ये चिकनला मिक्स करायचं आहे, चिकनला आणि वाटणला. स्नेहाच्या आजचं ज्याने ज्याने चिकन खाल्ले ना त्याने पण आजपर्यंत नाव काढलेलं आहे. हा, चिकन मटन, पण बाबा बा बिना वाटणवाला मटन काय भारी बनवतेस तू, एक नंबर.
हो, चिकन पण टेस्टी. वाटणचं आहे. हो, वाटणपेक्षा बिना वाटणचंच मला आवडते जेवण.
हम्म, खतरनाक.
आता चिकन पण आपला बिना वाटणचंच असणार आहे.
हा, पण मटन बिना वाटणचं तर एक नंबर लागते.
एकच नंबर लागेल.
आता हा झाकण का दिला एकदा सांग आपल्या इकडे फॅमिलीला.
आता आपण आहे ना चिकन थोडं सॉफ्ट होण्यासाठी ठेवलंय, दहा मिनिटं ठेवूया, नाही पाच मिनिटं ठेवूया.
ओके
त्याच्यात आपण टोमॅटो टाकून परत दहा मिनिटं शिजून घेणार, म्हणजे पंधरा मिनिटात आपल्या चिकनची रेसिपी रेडी होते.
ओके, तर आता झाकण काढलेलं आहे. ओके, आणि दोन छोटेवाले टोमॅटो टाकलेले आहेत मस्तपैकी चॉप करून. बघा कलर बघा किती भारी आलाय. ते तर काहीच नाही, झाल्यावरती तुम्ही फक्त बघाच.
आणि इतकं टेस्टी होते ना, फक्त एकदा असं करून बघा.
हा
मला वाटतं खूप लोक बनवत पण असतील. बघा, हे काय नॉर्मल Chicken recipe आहे, पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते.
हम्म,
आता मी कसं टोमॅटो वरून टाकलाय तर त्याचा पण टेस्ट थोडा वेगळा येतोय.
बरोबर. हा
टाकायला का आपण मसाल्यासोबत पण टाकलं असते, बरोबर ना?
ओके, हा बरोबर.
ते आपली पद्धत आहे बनवायची.
आता परत एकदा झाकण दिलेलं आहे स्नेहाने.
आता पाच मिनिटं अजून शिजून द्यायचं आहे.
हम्म, तोपर्यंत काय करते स्नेहा?
राईस बनवते.
ओके, खाली झाला का पूर्ण डब्बा?
हे बघा, तसं नाही आहे, संपलंय ना.
अरे हा, संपले तर कसं काय येतील? म्हणजे कसं असतं, आम्ही काय करतो माहिती आहे का, पूर्ण त्याला खाली नाही करत, तो खाली व्हायच्या अगोदरच आम्ही सर्व.
हा, आधी हे झालं. पण उद्या मग मॉर्निंग आपण दुसरा एक राईस आहे तो बनवू ना मग.
हा, आणि हे बघा चिकन पण बघा, ओ हो ओ हो लजीज, एक नंबर.
तर आपण थोडंसं पाणी पण ऍड करणार आहोत त्याच्यात ते.
बघा तुम्ही असंच खाऊ शकताय ना, एकच नंबर चिकन मसाला, इसे कहते खाना.
हो, मसाला, यालाच तर मसाला बोलतो आपण.
किती सुंदर असं चिकन झालंय बघा. आणि इथे तुम्ही बघताय आता पाणी टाकलेलं आहे स्नेहाने थोडासा. आता झाला ना मग,
आता पाच मिनिटात होईल ना मग झाकण ठेवून.
ओके. मस्तपैकी मिक्स सुद्धा केलेलं आहे बघा. खतरनाक कलर आलाय.
Litchu बघ कशी बघते की काय बनवते मम्मी, काय बनवते मम्मी.
काय रे Litchu, Litchu.
गरम होते तिला किचन मध्ये तरी पण आहे.
हा आता काय झाकण देते ना?
हो,
ओके, आता फक्त आपल्याला जास्तीत जास्त पाच मिनिटं झाकण द्यायचं आहे.
पाच मिनिटं शिजवायचं बरोबर.
हे बघा Litchu माझ्याजवळ आली. Litchu काय आला?
आणि बघ खिडकी उघडी तरी ती उडणार नाही बाहेर.
हे बघा खिडकी उघडी आहे बघा, अजिबात जाणार नाही ती. तिला माहिती आहे बाहेर तिच्यासाठी सेफ नाही म्हणून ती जाणार नाही ना Litchu.
कावड्याला कसं दम देते ना
हा, ए ए करते ना ए.
त्याला. ए कोण आहे, गरम होते तुला, बाहेर फॅन वरती चला, फॅन वर जा.
हा जायचं बाहेर, जा जा जा, ए बोल.
ए बोल ए
हा बघा, हा बोलली,
ए हड
ए हड हड,
ए हड ए थांब ना.
कसं करते ए
ए हड
ये बोलली का नाही बघा, बोल.
ए कावड्याला असं हाक मारते, ए गरम
हा,
ए हड
होत ए
ए
ए हड ए.
बघा.
बोल, तिला माहितीये मम्मी पप्पा.
हा आता आता बोलायला सांग, आता बोलायला सांग, बोल, बोलायला सांग तिला आता.
आता मम्मी पप्पांना काय ना ए बोल ए हड.
बघा
मला मम्मी पप्पांना काय बोललं, कारण की मम्मी पप्पा मोठे आहे आणि मी छोटी आहे
मोठे आहे ना तुझी मम्मा असं आहे.
हा अजून एकदा बोलायला सांग सानू.
आणि ती मला ए हड ए
बघा
ए हड हड बोल हड हड
ए मम्माला ते तरी बोलत
किती भारी बोलते ना.
ए ए बघ नाही बोल ए काय कर तिला माहिती ना मम्मी.
नाही पण सानू असेल ना तेव्हा बरोबर बोलते.
ए क्रो बाबा आला बघ, ए हड हड, मग बोलणारच ए बोल,
हा सानू तू ये ना, बोल पटकन. आता सानू, सानू ये. हा आली सानू, बोल.
बोल आता.
ए हड
हड लगेच ए हड.
बघा फायनली चिकन झालेलं आहे बघा. हो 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 लजीज, इसे कहते खाना. बघा किती सुंदर असा कलर. हा टेस्ट तर मिळणारच, पण कलर पण मिळणार फक्त एकच मसाल्यामध्ये, दुसरं काहीच तुम्हाला टाकायची गरज नाही.
हो
आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते आणि फायनली चिकन झालेलं आहे. तर चला जेवायला बसूया. लिचूचा पण खाना ठेवला इथे आणि Litchu खाते मस्तपैकी बघा. आणि इथे आता आम्ही जेवण घेतलेलं आहे. वा,
सानू बोलते की भात खाणार आहे. ए खा ना एक अर्धी भात.
अरे सानू तर बोलेल की चिकन पण नाही खाणार, चिकन मन झाला वाटतं ना, मुद्दामून मुद्दामून बोलते ती.
नाही खाणार आता, बघून बघितलं तिने मसाला चिकन.
मुद्दामून का
तुझी मर्जी आहे, बरोबर आहे. हा, कसली भाकरी?
ज्वारीची.
ज्वारीची भाकरी, सुका चिकन मसाला. डिश मध्ये आपलं हे केलं तर आणि
हा ना, गरम आहे.
मी तिला देईन ना.
तिचं जेवण नाही हो, आपलं जेवण आहे, त्यांचं जेवण अलग आहे.
तिला काय आलं? मग आपण पण त्यांचं जेवण खातो, आपण सीट नाही खात.
पण आपण पकवून म्हणजे मसाले टाकून खातो, त्यांना नाही चालत, त्यांना कच्चा.
मसाले टाकले त्यांना नाही चालणार, डायजेशन नाही होणार तिचं चांगलं. खा.
तर चला या जेवायला. लिंबू नाही
नाही.
का?
असं चालेल. हम्म, खूप सुंदर.
कट करून आणू?
तिला सानू आणि स्नेहाजवळच खायचंय म्हणून बघा कुठे तिला आता हे घेतलेलं आहे.
हा, इकडून इथे आली.
पण चिकन एवढा भारी झालाय ना, जबरदस्त झालाय.
हो,
ए तिकडे तिकडे लांबच.
गरम आहे, ये इथे.
हम्म, काय भारी झालाय.
नेहमी वेगवेगळं होतं ना, पण एकच टाईपचं आपण कधी बनवलं तर.
हम्म, एकदम भारी. आता आम्ही जेवण करून घेतो मस्तपैकी आणि आता आपण या ब्लॉगला एंड करूया, कारण आज आम्हाला भरपूर काम आहे. आम्ही हा आता ब्लॉग आपण सव्वा दहा वाजता एंड करतोय, पण असं नाही का आता जेवण झाल्यावरती संपला.
हम्म. आणि कोळंबी पापडचं पण सांगा, आपले भरपूर मेसेज येतात.
अच्छा हा, कोलंबी पापडसाठी खूप जणांचे मेसेज येतात. तर आपले ना कोलंबी पापड आता उज्जैनवरनं आलं ना का आम्ही प्रोसेस स्टार्ट करणार आहोत.
हो.
जवळजवळ तुम्ही पकडा पंधरा ते वीस दिवसामध्ये तयार होतील.
हम्म.
तर ज्याला कोणाला कोलंबी पापड सुद्धा हवं असतील तर तुम्ही प्री बुक करून ठेवा, कारण आम्ही जास्त स्टॉकमध्ये नाही करणार, थोडेसेच करणार ना.
हो हो.
तर बघा तुम्ही मेसेज करा आणि प्री बुक करून घ्या. आणि आता आपण ब्लॉगला एंड करूया, कारण आता आम्हाला कसं आपला महाकाल बाबांचा बुलावा आलाय, तर आपल्याला तयारी करायची आहे, दर्शन घ्यायचं आहे तिथं जाऊन मस्तपैकी.
पॅकिंग करायची आहे. हो.
तर आता पॅकिंग वगैरे करायची आहे. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आज जी रेसिपी दाखवली ही नक्की ट्राय करा आणि जेव्हा ट्राय करणार तेव्हा आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.